गुरुवारी एकवीस ऑगस्ट रोजी आला आहे gurupushyamrut योग. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले की gurupushyamrut योग येत असतो. या दिवशी म्हणजे एकवीस ऑगस्टला सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी गुरुपुष्यामृत योगाला सुरुवात होणार आहे. ते रात्री बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे एकवीस ऑगस्टला संपूर्ण दिवस gurupushyamrut योग आहे. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या प्रगतीसाठी एक उपाय करायचा आहे. कोणता आहे तो उपाय सांगते आहे का? या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो घ्यायचा आहे. फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्तीला किंवा फोटोला कुंकुमार्चन करायचं आहे. या दिवशी कुंकुमार्चन तुम्ही अवश्य करा. त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही महालक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टक अतिशय छोटं आहे, त्याचं तुम्ही पठण करा किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. हा छोटासा उपाय तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. असं केल्यामुळे माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावरती होईल.